नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज आहे बारा मे दोन हजार पंचवीस आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजारभावलाही या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पुरी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नांदेड आवकाली दोन हजार तीनशे पासष्ट क्विंटल किमान दर आहे अकरा हजार सहाशे दर आहे बारा हजार आठशे पन्नास सर्वसाधारण दर आहे बारा हजार चारशे रुपये पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे बारशी जिल्हा सोलापूर आवाकलेली दोनशे साठ क्विंटल किमान दर आहे बारा हजार चारशे दहा कमाल दर आहे चौदा हजार सातशे सर्वसाधारण दर आहे तेरा हजार रुपये पुढील बाजार समिती आहे हिंगोली आवाकाले एकोणीसशे एक्क्याण्णव क्विंटल किमान दर आहे दहा हजार रुपये कमाल दर आहे बारा हजार पाचशे रुपये सर्वसाधारण दर आहे अकरा हजार दोनशे पन्नास रुपये पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे भोकर जिल्हा नांदेड आवाखाली पाच क्विंटल किमान आहे अकरा हजार एक्कावन्न कमाल आहे अकरा हजार एकावन्न एक सर्वसाधारण दर आहे अकरा हजार एक्कावन्न रुपये